नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ऐकूया महात्मा ज्योतिराव फुले यांच्या akhand संदर्भात. मित्रांनो, बी ए भाग एकच्या Marathi sahitya या विषयासाठी पहिल्या सेमिस्टरला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाने एक सुंदर काव्यसंग्रह संपादित केलेला आहे, ज्याचं नाव आहे Kavya vedha. मित्रांनो, या Kavya vedha या काव्यसंग्रहाचे संपादक आहेत महाराष्ट्रातले एक सुपरिचित कवी, लेखक, विचारवंत, समीक्षक doctor Ashok Ingale, doctor Praphulla Gawali, doctor Padmane sir यांनी अत्यंत विचारपूर्वक आणि सबंध काव्य प्रकाराचा, काव्य प्रवाहाचा आणि एकूणच या काव्यधाराचा आढावा घेत घेत त्या त्या टप्प्यावरील परिवर्तन, वळणे यांनी या कविता संग्रहामध्ये अधोरेखित केलेले आहे. सर्व विचारधारेला, सर्व माणसांना यामध्ये समाविष्ट करून घेण्याचं एक मोठं आणि महत्वाचं आणि दूरदृष्टीचं कार्य या संपादक मंडळांनी केलेलं आहे आणि म्हणून या संपादक मंडळांचे विशेष आभार मानाव तेवढे कमीच आहे. मित्रांनो, ही पहिलीच कविता आहे ज्यांना आपण महात्मा फुलेंच्या कवितेला आपण akhand असं म्हणायचं. akhand का म्हणायचं, तर ज्या पद्धतीने महात्मा फुलेंनी विचार पसरवलेला आहे, विचार दिलेला आहे, ज्ञान दिलेलं आहे, विचार मांडलेला आहे, त्या विचारामध्ये कधीही खंड पडत नाही, तो सर्व काळामध्ये लागू पडतोय. एकोणीसव्या शतकामध्ये निर्माण केलेले विचार, प्रसवलेले विचार आजही तेवढ्याच पद्धतीने लागू पडतात आणि उद्या सुद्धा तशाच पद्धतीने लागू पडणार, त्याच्यामध्ये कोणताही खंड पडणार नाही आणि म्हणून त्यांच्या कवितेला आपण akhand असं म्हणायचं. मित्रांनो, Mahatma Phule यांना कोणी ओळखत नाही असं इथे माणूस विरळाच राहील. खरं म्हणजे महात्मा फुलेंनी इथल्या आधुनिक प्रत्येक आधुनिक समाज सुधारणेचं बाळणपण केलं, एवढे महत्वाचे Mahatma Phule आहे. इथला सर्वहारा वर्ग, इथला उपेक्षित, वंचित वंचित जे अज्ञानापासून दूर होता, माणुसकीपासून कोसो दूर होता, अशा माणसांना मुख्य प्रवाहात माणुसकीच्या लाटेमध्ये आणण्याचं महान कार्य महात्मा फुलेंनी केलं आणि त्यांच्यासोबत त्यांच्या सुविद्य पत्नी सावित्रीबाई फुले फुलेंनी केलं. मित्रांनो, हा माणूस खरं म्हणजे शाहूकार असं म्हटलं जायचं, त्यांना शेठ असं म्हटलं जायचं, त्यांच्याकडे बगीचे होते, ते कॉन्ट्रॅक्टर होते, तरीही आयुष्याच्या उत्तरार्धात जनांसाठी अख्खं आयुष्य त्यांनी समर्पित केलंच केलं, पण पैसा सुद्धा लोकांसाठी खर्च केला आणि आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये जी त्यांची आर्थिक ससेहोलपट झाली त्यावरून मला असं वाटतं की तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता ही उक्ती संत तुकारामांची उक्ती महात्मा फुलेंना लागू पडते. मित्रांनो, हा अज्ञानी समाज ज्ञानी व्हावा. तो अज्ञानी असल्यामुळे त्याचं शोषण केलं जाते, त्याची लुबाडणूक केल्या जाते. ही लुबाडणूक केव्हा थांबेल तर ज्ञानामुळे थांबेल. आणि म्हणून मग माणसाच्या गरिबीचं, माणसाच्या अधोगतीचं, माणसाच्या मागासलेपणाचं जर एकमेव कोणतं कारण असेल तर ते म्हणजे अविद्या. आणि म्हणून त्यांना ज्ञान दिलं पाहिजे. आणि मग ज्ञानाची कवाडं Mahatma Phule आणि सावित्रीबाई फुलेंनी खुली केली, अनेक शाळा सुरू केल्या आणि वंचित आतापर्यंत युगायुगाचा वंचित माणूस, वंचित स्त्री शिकायला लागली आणि तुम्ही छानपैकी वर्गामध्ये येऊन बसायला लागली. ही सारी पुण्याई महात्मा फुलेंची आहे. महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांसाठी लिहिलं, मग ते ब्राह्मणांचं कसब असेल, गुलामगिरी असेल, शेतकऱ्याचा आसूड असेल किंवा शिवाजी राजांचा पवाडा असेल, akhand असेल. मित्रांनो, एखादं नाटक असेल, अनेक काव्य प्रकार, अनेक साहित्य प्रकार त्यांनी हाताळलेच हाताळले, पण एकच कळवळ, एकच तळमळ होती की हा समाज जो दुःखी समाज आहे, जो पिचलेला समाज आहे, जो सर्वहारा समाज आहे, जो दुबळ्या समाज आहे, तो उठला पाहिजे, तो सुशिक्षित झाला पाहिजे, तो ज्ञानी झाला पाहिजे. जोपर्यंत माणसाला ज्ञान मिळत नाही तोपर्यंत कोणीतरी आपलं शोषण करते आहे याची त्याला जाणीव होत नाही आणि जोपर्यंत त्याला जाणीव होत नाही तोपर्यंत आपल्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध तो बंड करून उठणार नाही. आणि म्हणून माणसाच्या विकासाचे सारे गुपित अज्ञानामध्ये आहे, ते अज्ञानच नष्ट करूया यासाठी महात्मा फुलेंनी उभं आयुष्य ज्ञानार्जनासाठी घालवलं. मित्रांनो, त्यांचा akhand आहे, दोन akhand या तुम्हाला अभ्यासाला आहे. पहिला akhand हा सत्यासंदर्भात आहे. मित्रांनो, सत्य हाच धर्म आणि धर्म म्हणजे सत्य, अशा पद्धतीने महात्मा फुलेंनी धर्माला सत्य सत्याची जोड दिलेली आहे. मित्रांनो, आपण धर्म धर्म खूप म्हणतो आहे. धर्म म्हणजे नेमकं काय हो? तुम्ही तरी कोणत्या तरी धर्माचे असाल, मग नेमकं धर्म म्हणजे काय? तर एक तर धर्म म्हणजे स्वभाव. धर्म या शब्दाचा पहिला अर्थ स्वभाव, म्हणजेच एखादा मच्छर आपल्याला चावतो तो त्याचा धर्म आहे, तो त्याचा स्वभाव आहे. लाजणे असं म्हटलं जातं, लाजणे हा मुलींचा धर्म आहे म्हणजेच स्वभाव आहे.
दंश करणे हा सापाचा धर्म आहे, म्हणजे स्वभाव आहे. धर्म म्हणजे स्वभाव. दुसरं म्हणजे आपण जे हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ईसाई, पारसी हे जे धर्म म्हणतो ते धर्म म्हणजे काय, तर समाजाची धारणा करणारा तो धर्म. समाजाला धर्म नैतिकता शिकवते, त्यावर संस्कार करते, जगायचं कसं याचे परिपाठ देते. समाजाची धारणा करणारा तो धर्म अशा पद्धतीचा. पण मित्रांनो, आज जो धर्म आपण पाहतो आहे तो थोडा अंधश्रद्धाही झालेला आहे, सत्यापासून दूर झालेला आहे. खरं म्हणजे सत्य फार दूर राहिलेलं आहे आणि धर्म एकीकडे राहिलेला आहे. धर्म म्हणजे काय, तर Mahatma Phule धर्माची एक सुंदर व्याख्या करतात की धर्म म्हणजे सत्य. Mahatma Phule पहिल्या अखंडामध्ये असं म्हणतात, सत्याविन नाही धर्म तो रोकडा, जनांशी वाकडा मतभेद. सत्य सोडू जाता वादामध्ये पडे, बुद्धीस वाकडे जन्मभर. सत्य तोच धर्म करावा कायम, मानवा आराम सर्व ठाई. मानवांचा धर्म सत्य हीच नीती, बाकीची कुनीती ज्योती म्हणे. मित्रांनो, आपण ऐकलेलं आहे की सत्याविना धर्म नाही तो रोकडा. सत्य हाच धर्म आहे, त्याच्याशिवाय दुसरा कोणताही धर्म नाही आहे. सत्य हाच पहिला आणि सत्य हाच शेवटचा. म्हणजेच महात्मा फुलेंनी सत्याला किती महत्व दिलेलं आहे. धर्माशिवाय माणूस जगू शकत नाही अशी एक विचारधारा आहे. आणि म्हणून मग धर्म कोणता तरी माणसाला पाहिजे आहे. तो धर्म किती, तर धर्म माणसाच्या रक्तारक्तामध्ये भरलेला असतो. म्हणजेच कोणी कोणत्याही गोष्टीवर शिवी दिली तर माणूस चिडणार नाही, पण जेव्हा आईचा संदर्भ येतो आणि धर्माचा संदर्भ येतो तेव्हा माणूस चिडतोय. म्हणजेच आई ज्या पद्धतीने आपल्या रक्तारक्तामध्ये मुरलेली असते त्याच पद्धतीने धर्म सुद्धा आपल्या रक्तारक्तामध्ये मुरलेला असते. या जगात जेवढे काही युद्ध झाले त्यामधले बहुतांश युद्ध हे धर्मासाठी झाले. आणि म्हणून तो धर्म खरा असला पाहिजे, धर्म सत्य असला पाहिजे, धर्माचे विचार हे सत्य असले पाहिजे. सत्य म्हणजे काय? सत्य हे कोणत्याही काळामध्ये कुठेही त्याचं परिशीलन केलं तर ते सत्यच राहतं. कोणत्याही माणसाने त्याकडे पाहिलं तर ते सत्यच राहतं, त्यामध्ये कोणताही आटपाट राहत नाही. ते सत्य म्हणजेच धर्म असला पाहिजे. म्हणजेच मित्रांनो, घर से मस्जिद है बहुत दूर, चलो यूं कर ले, किसी रोते हुए बच्चों को हसाया जाए. धर्म काय? तर मग एखादा रडणारा मुलगा आहे त्याला हसवणं म्हणजे धर्म.
Mahatma Phule म्हणतात की सत्य, खरं सत्य हाच धर्म आहे, तोच खऱ्या अर्थानं नगदी धर्म आहे, रोकडा धर्म आहे. जनांशी वाकडा मतभेद. आणि मग जर तुमच्या धर्मामध्ये सत्य नसेल, जर तुमच्या मनामध्ये सत्य नसेल तर ते वाईट आहे, त्यामध्ये मतभेद आहे. सत्य सोडू जाता वादामध्ये पडे. जेव्हा जेव्हा माणसानं सत्य सोडलं तेव्हा तेव्हा त्याला ते असत्य व्यक्त करायला तेव्हा ते डेअरिंग येत नाही आणि तो वादामध्ये पडतो आहे. असत्य हे वादाचं मूळ आहे आणि म्हणून मग आपण असत्य वर्तन करू नये, तर प्रत्येकाने सत्याने वर्तन करावं, तोच धर्म आहे. सत्य तोची धर्म करावा कायम. सत्य हाच धर्म कायम करावा. माणसाने प्रत्येक ठिकाणी सत्य बोलावे. दुसरं मित्रांनो, माणसाने प्रत्येक ठिकाणी सत्य बोलावे, खरं बोलावे, पण पण परिस्थिती पाहून बोलावे. कारण कधी कधी सत्य हे सुद्धा कोणाचा जीव घेऊ शकते. म्हणून ज्या पद्धतीने परिस्थिती असेल त्या पद्धतीने सत्य आपण बोललो पाहिजे. संत तुकाराम असं म्हणतात की देव्हाऱ्यावरी विंचू आला देवपूजा ना आवडे त्याला. देव्हाऱ्यावरी विंचू आला देवपूजा ना आवडे त्याला, तेथे पैजाऱ्याचे काम अधमाशी तो अधम. देव्हारा आहे, शांतीचं ते वातावरण आहे आणि मग अहिंसेचं वातावरण आहे. मग त्या ठिकाणी विंचू आला, विंचू आला जर आपण असं म्हटलं की तुला अष्टगंध लावतो, तुला कुंकू लावतो, तुझ्या पूजा करतो, तुम्हाला दंश करू नको, करणार का तो? दंश करणार. आणि म्हणून संत तुकाराम म्हणतात की तिथे त्याला ठेचलंच पाहिजे. ठेचणे हाच धर्म आहे. खरं म्हणजे ती हिंसा आहे, पण हिंसा सुद्धा स्वतःच्या संरक्षणासाठी अहिंसेचंच रूप घेतं. अशा पद्धतीने तुकारामाने सुद्धा अहिंसेचं सांगितलेलं आहे. सत्य सुद्धा जर दुसऱ्याचा जीव घेत असेल तर ते सत्य होत नाही, जर दुसऱ्याचं रक्षण करत असेल तर ते सत्य. Mahatma Phule म्हणतात की मानवांचा धर्म सत्य हीच नीती. पहा, मानवांचा धर्म सत्य हीच नीती. Mahatma Phule अत्यंत विचारपूर्वक हा akhand लिहितात. मानवांचा धर्म सत्य आणि हीच नीती. म्हणजे पहा, धर्म म्हणजे काय तर सत्य, आणि सत्य म्हणजे काय तर नीती, आणि नीती म्हणजेच धर्म. अशा पद्धतीने धर्माला नीतीचं अधिष्ठान दिलेलं आहे. नीती म्हणजेच धर्म, नैतिकता म्हणजेच धर्म. आणि म्हणून मग सत्य हेच नैतिक असावं आणि नैतिकता म्हणजेच धर्म. अशा पद्धतीने महात्मा फुलेंनी सत्याला नीतीचा आधार दिलेला आहे, धर्माला नीतीची जोड सांगड घातलेली आहे. मित्रांनो, एक मला आठवतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुलेंना आपले गुरु मानतात. का गुरु मानतात? तर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहितात तेव्हा बौद्ध धम्म म्हणजे काय तर बौद्ध धम्म म्हणजे नीती. नीतीसोबत बौद्ध धम्माची सांगड घालतात. बौद्ध धम्म वेगळा नाही आहे, नीती हाच बौद्ध धम्म आहे. तोच विचार Mahatma Phule या ठिकाणी मांडतात.
धर्म म्हणजे धर्म म्हणजेच नीती आणि नीती म्हणजेच सत्य. अशा पद्धतीने जर तुम्हाला नैतिक व्हायचं असेल तर सत्यानं वागावं लागेल आणि जर तुम्ही सत्यवान असेल तर तुम्ही धार्मिक आहात. असत्य माणूस कधीही धार्मिक राहू शकत नाही, हा विचार Mahatma Phule मांडतात. Mahatma Phule म्हणतात, बाकीची कुनीती ज्योती म्हणे. बाकी सगळी कुनीती आहे, नीती नाही आहे, नैतिकता नाही आहे, ज्योती म्हणे. मित्रांनो, आपल्या अखंडांच्या शेवटी संत वाङ्मयासारखं Mahatma Phule सुद्धा आपले एक पद लावतात, आपली एक नाममुद्रा तिथे लिहितात, ज्योती म्हणे. म्हणजेच एकूण या याचा काय सार काय, तर सत्य हाच धर्म आहे, बाकी सगळं वाईट आहे, चुकीचं आहे. आणि म्हणून मग धर्म जर तुम्हाला स्वीकारायचा असेल तर पहिल्यांदा सत्य स्वीकारा आणि सत्यालाच तुम्ही प्रमाण माना, म्हणजेच तुम्ही धार्मिक आहात, म्हणजेच तुमचा खरा धर्म आहे, रोकडा धर्म आहे, खरा धर्म आहे असा त्याचा होतो. आणि हाच धर्म सर्व काळामध्ये टिकेल, कारण सत्य हे सर्व काळामध्ये अबाधित राहत असते, टिकत राहते, टिकते. मित्रांनो, त्यांचा दुसरा akhand असा आहे, खोटे बोलूनिया अज्ञाना पीडणे, लुटूनिया खाणे भावंडास, विश्वासघाताने मित्रास नाडणे, नव्हेत लक्षणे सज्जनांची, धंदा कलालाचा कुटुंबा पोसणे, मद्यपी करणे मुली मुला, मानवांचा धर्म सत्य खरी नीती, बाकीची कुनीती ज्योती म्हणे. मित्रांनो, आपण बऱ्याचदा एकीकडे धार्मिक आहे, धर्म धार्मिक कार्य करतो, पण दुसरीकडे मात्र आपण अत्यंत वाईट कामं करतो आहे. ज्योतिराव म्हणतात की हे चुकीचं आहे. तुम्ही स्वतःसोबत प्रामाणिक राहा, माणसांसोबत प्रामाणिक राहा, समाजासोबत प्रामाणिक राहा आणि जे करताना तेच तुम्ही व्यक्त व्हा. आणि म्हणून Mahatma Phule बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले अशा पद्धतीचे खऱ्या अर्थानं समाजसुधारक आहे. जे बोलले तेच केलंय आणि जे केलंय तेच बोलले, त्याशिवाय नाही. म्हणून Mahatma Phule असं म्हणतात की खोटे बोलून या अज्ञाना पिडणे, जे अज्ञानी माणसं आहे त्यांना खोटे बोलून पिडणे हे चुकीचं आहे. खरं म्हणजे प्रभूची लेकरे सारे तयाला सर्व ही प्यारी, जर या निर्मिकाने सर्व सृष्टी निर्माण केली तर इथला बहुजन आणि इथला अभिजन हे सुद्धा भाऊ भाऊच आहे. मग जर दोघंही भाऊ भाऊ असेल तर एका शिकलेल्या भावाने दुसऱ्या अज्ञानी भावांना पिडणे हे चुकीचं आहे. हा संदर्भ कुठून आला मित्रांनो? खोटे बोलून या अज्ञाना पिडणे. त्यांच्या अनेक ग्रंथांमध्ये संदर्भ आहे. शिकलेले तत्काळाचे लोक जे स्वतःला पुजारी समजायचे असायचे, ते शिकलेले लोक बहुजनांच्या घरी जाऊन, शेतकऱ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या स्त्रियाला, त्यांच्या गर्भवती स्त्रियांना, अज्ञानी स्त्रियांना, अज्ञानी माणसांना ग्रहदारांचे काहीतरी हातवारे करून त्यांच्याकडनं धान्य, त्यांच्याकडनं पैसा उकळायचे आणि त्यांचं शोषण करायचे, हा धर्म नाही आहे. ते म्हणतात की आपल्याच भावंडात शोषण, आपल्याच भावंडाचं शोषण करणे, पिटणे हे चुकीचं आहे. विश्वासघाताने मित्रास नाडणे, विश्वासघात करणे हे सुद्धा चुकीचं आहे, हा धर्म नाही आहे. पण पण ज्यांच्या हातात सत्ता आहे, ज्यांच्या हातात पेन आहे, ज्यांच्या हातात कलम आहे, त्यांनी विश्वासघात करणे आणि अज्ञानी लोकांना नाडणे हे सुद्धा पवित्र करून टाकले आणि त्यालाच त्यालाच धर्म म्हटलं. जत्रा में पतरा बिटाया, तीरथ बनाया पाणी, दुनिया भी दिवानी पैसे की सुलतानी. संत कबीर म्हणतात जत्रेमध्ये एखादा पत्थर बसवावा आणि त्याची पूजा करावी हा धर्म नाही आहे. अज्ञानास पीडणे, आपल्यासारख्या जिवंत असणाऱ्या हाडामासाच्या माणसाला पीडणे हा धर्म नाही आहे. त्याचा विश्वासघात करणे हा धर्म नाही आहे. तर धंदा कलालाचा कुटुंबा पोसणे, कलालाचा धंदा आहे, तो खाडीक आहे, तो त्याचा धंदा करतो आहे. मग त्याचा धंदा करून तो कोंबड्या बकऱ्यांना मारून त्याची मुलं सुखी कशी राहील, त्याची मुलं चांगले कशी राहील? तर ते त्याची मुलं सुद्धा मद्यपी होतात, वाईट मार्गाला लागतात. जैसी करणी वैसी भरणी, ज्या पद्धतीने तुम्ही करणी केलेली आहे तसंच तुम्हाला भरावं लागेल. संत कबीर असं म्हणतात की तुम्ही जर कारल्याचं बी पेरलं तर कारलेच येणार आणि काकडीचं बी लावलं तर काकडीच येणार. काकडीला कधीही कारले येणार नाही आणि कारलेच्या बियांना, कारलेच्या वेलाला काकडी कधीच लागणार नाही. जैसा बोये वैसा पाये. आणि म्हणून म्हणतात की कलालाचा जर तुम्ही धंदा करत असाल, लोकांना मारण्याचा धंदा करत असाल तर तुमचीही मुलं वाईट मार्गाला लागेल. आणि हा जगराटी आहे, हा जगाचा नियम आहे, हा निसर्गाचा नियम आहे. म्हणून ते म्हणतात की मानवांचा धर्म सत्य हीच नीती. मानवांचा धर्म कोणता? की सत्य. सत्य हीच नीती आहे, हीच नैतिकता आहे आणि नीती हाच धर्म आहे. बाकीची कुणती कुणीती ज्योतीमध्ये, बाकी सगळं वाईट आहे, चुकीचं आहे. आणि म्हणून मानवाने खरा धर्म समजून घेतला पाहिजे, खरा धर्माला आपण राहिलं पाहिजे. खरा धर्म म्हणजेच माणसाचं रक्षण करणे, माणसाचं संरक्षण करणे. कुणांना हीन लेखावे, कुणांना दीन लेखावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. साने गुरुजी म्हणतात खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. खरा धर्म कोणता? तर खरा धर्म हा आहे. खरा धर्म कोणता? तर सत्य हाच खरा धर्म आहे. कारण सत्य हे सूर्यप्रकाशासारखं कोणत्याही काळामध्ये कुठेही रोकडं चालते, खरं चालते, स्पष्ट दिसते. आणि नीती, नैतिक माणूस कोणत्याही काळामध्ये तो सोन्यासारखा उजळूनच निघतो आहे. म्हणून नीती हाच धर्म, सत्य हाच धर्म. धर्म कोणता या संदर्भात एक सुंदर छानसं विवेचन आणि बुद्धिवादी विवेचन महात्मा फुलेंनी या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, महात्मा फुलेंनी अखंडांच्या माध्यमातून अशा पद्धतीचे विचार पसरवलेले आहे आणि म्हणून संपादक मंडळ म्हणतात की Mahatma Phule खऱ्या अर्थानं आधुनिक मराठी कवितेचे जनक आहेत. कारण एकूणच कविता त्यांची पाहिली, एकूणच akhand पाहिले तर आधुनिक कवितेचे सारे वैशिष्ट्य त्या त्यांच्या काव्यामध्ये दिसतात. म्हणून आधुनिक मराठी काव्याचे जनक जेव्हा आपण केशवसुतांना म्हणतो तर केशवसुतांच्या आधी महात्मा फुलेंचं काव्य आहे. म्हणून आधुनिक मराठी काव्याचे जनकत्व महात्मा फुलेंना जाते असाही विचार, एक नवा विचार, चांगला विचार संपादक मंडळाने मांडलेला आहे. धन्यवाद.